काय माय, दिवस माथ्यावर आला तरी बी अजून अवदसा उठली नाही, टीचर वरी करून झोपली या. कसं हिच्या मोऱ्या हाणून घ्यावा का नाही सपा सपा. सात तळाच्या बिल्डिंगचं काम करून आले म्हणे घोरायला लागली माही. माय बापाच्या इथं बी अशीच टीचर वरी करून घोरत होती का, अशीच पाजत पडत होती का? काय माय माझ्या नशिबाला आलं या देवा नारायणा, काही असली सून माझ्या पदरात टाकलीस बाबा. बोलल्यावर तिचा अजूनच आवाज वाढायला या. काय झालं माय?
आवरलं का नाही? बचत गटाची मीटिंग आहे, बाया थांबल्या तिथं एवढ्या मोठ्या येऊन.
बघा माय, माझं तर सगळं आवरलंय, माझी इकडं सून बघा कशी टीचरवरी करून पडली या.
मग आता ती झोपली म्हणून आता आपलं राहू द्या का? सगळ्या बाया येऊन थांबल्या तेवढ्या मोठ्या तिथं, तुमच्यासाठी राहील आता एकटीसाठी.
बघा जसा बोलन ना तसा आवाज वाढायला लागला या.
चांगलं आहे मा ही एक तुमच्यात असलं टरा टरा घोरायचं आणि हे इदुळा आहे का आता झोपायचा टाइम?
बघा माय मावशी, दिवस माथ्यावर आला तरी माझ्या सुनाचा अजून उठायचा पता नाही, काय करू?
ह्यालाच म्हणते ती एक बाई दुबळ्या घरी सकाळ उठून वालिका मारी म्हणल्यावर काम.
मावशी दाखवा मला, अशी दुसऱ्याच्या घरामध्ये अजून सून झोपलेली असते का? दिवस माथ्यावर आला तरी अजून हिचा उठायचा पता नाही. गळपटलेल्या तोंडाची बघा की कशी घोरायला लागली या.
अहो घरोघर तीच परी, सांगा ना तीच बरी. जानू मावशी प्रत्येकाच्या घरी तीच आहे.
असल माय दुसऱ्याच्या बी घरी, पण आमच्या इतकं नाही माय. पोकळ वासान वारा जाई भसा भसा.
काय म्हणलीस गट्टावळे? आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. लय टिंगारलीस का काय? हा?
बघा बघा मावशी, असं बोलत का कोण सासूला? दाखवा मला.
आलात का मावशी लोकांच्या घरामध्ये कळ लावायला? भलतेच हात माहिती तुम्ही करण चिटन पुरण वाटी.
बरीच दिसतेच ग पडपूसी वरण ढोसी. कामाला धामाला नको पण बोलायला लयच आहे दुसऱ्या माणसाला. काय तुझ्या घरात कळ लावली ग? हा
अग ग ग ग सकाळच्या रामपाणी माझ्या नादा लागू नको. कळ लावी कशी ना आग लावी तुळशी. इथून निघ बरं वाटाळा, तुझं नाही जिबा चलतंय चुरू चुरू. निघ वाटा गपचिप.
बाया बाया, काय सकाळ सकाळ जानू मावशी तुमच्या घरी येऊन काय त्या पनवतीचं माय मला बोलून घ्यायचं आलं. माझं तोंड तिकडंच काळं केलं असतं तर बरं झालं असतं. माय तुमच्याकडं आले नसते तर मला एवढं बोलणं बी खायची पाळी आली नसती.
होय का कुणाला वाऱ्याच्या तोंडाची म्हणतीस? होय काय डंगरे, कुणाला वाऱ्याच्या तोंडाची म्हणतीस? तू निघ बरं वाटायला, माझ्या नादी नको लागू बघ, माझ्या नादी नको बघ तू लागू.
कुणाला म्हणतीस गाय म्हातार तोंड, कुणाला म्हणतीस गा? हा धरू का ही झिपरी अशी जाऊ का तुला पिपरी बाई ग? ही कुठाली आणली ग ही कवळ्याचं वाळ्याची तोंडाची?
मावशी मावशी सोडा मावशी मावशी.
हा मी म्हणते असू द्या असू द्या जाऊ द्या, तर भलतच लागली बोलायला तोंड टाकू टाकू माणसाला.
तुम्ही काय बोलू नका आता चुरू चुरू.
काय सांग का तुला व्हाय का? हा
तुम्ही काय शेता माझ्याकडे कशाला झोपेचा उठवलाय की
बघा इतकी सून अगोचर हाया दिला का नाही सासूला ढकलून.
असा धक्का लावला इथे तरी गेल्या.
अगं ए चिचुंद्रीवाणी नाकाची आग लागलं की माय खटमी नाही सोपा.
मला पण रडू आला असता की झिझिरा धरल्यात म्हणून.
मी धरले का तुझ्या, तू का मला भांडायला लागलीस? उगा जवळची आहे म्हणून केले तर लयच नकला करायला लागली माय.
काय तर भावाची हाय म्हण माय भावाची. बघा ही कड लावी
आव मा जवळची केली या लवकर सांगता तरी येते समजत तरी येत या, पण बघा की हे ऐकायची तरी हिची हाय का लुचा कशी मारायला लागली या.
मला कानाला किती मजाक लागला या.
कुठली ह्यांगाड्या मुलकातली केली कुणाला ठाव माय.
काय गे माय, माझ्या भावाला नग म्हणलं होतं तरी बी टाकली गे माय माझ्या पदरामध्ये असली अवदासा.
बरं झालं टाकली ती चांगलं की कुपाटी लावती तुमची आता.
तुम्ही नाही चांगले आहोत. नाही माझ्या बापाला म्हणत होतीस की द्या मला पोरगी जवळची आहे म्हणून, द्या मला पोरगी. आता घे माझा दणका.
माय कुण्या मुहूर्तावर जन्मालेली होती न कुण्या नाही. अहो तुम्हाला तरी कशी माय सुधारली वाट ही करायला, भावाच्या घरी जायला आणायची की एखाद्या कोणाची बी तिकडं
का मावशी कुठे कळ लागाय तुम्हाला? बघू काय तुमच्या जरा.
नो मन मांद.
अहो माय हाय जवळची म्हणून केली की, अहो हिने तर हातरून बघून पायच पसरले की. अहो हाय माझा भाऊ गरीब दुबळा त्याच्यामुळं केली, चांगलं होईल तिच्या लेकीचा म्हणून केली, पण मला काय माहिती अशी अवदसा काही काही निघाल म्हणून. अहो मी बघाय गेलते तर लय शांत असायची की माय, काय माहिती असे भांडण तडणं करी.
गरीब माणूस असताय तसं तितकं गरीब नसतंय बर का, म्हणून जग फसतंय या.
मग माझा नाद करायचं नाही, नाद खोळा मग करायचं नाही माझा.
खरंच की होय.
मी नाही डेंजर आहे का ही आहे पोरगी.
हो माय मावशीची खरंच आहे की, गरीबाला कापलं तर नऊ मन माझं निघालतं, तसंच हिचं बी हाय
बघा हा
तुम्ही कशाला बघायची मग उग, तुम्हाला असं हात लावला तुम्ही असं बाहेर पडतात की.
माय. माय तू आल्यापासून अंगामध्ये हाय का माझ्या अवसान, टायमाची टायमाला जेवण नाही काय नाही. अगं मी एकटी होते तेव्हा किती भारी भारी पदार्थ करून खायचे. खरंच किंवा माय मावशी सुना आल्यापासून तर माझ्या डोक्याला लय टेन्शन झालं या.
करत असता तुम्ही पदार्थ काय पण करत असतात.
ती म्हणत आहे की लेक नाही तवर लिहून घ्यावं, सून नाही तवर खाऊन घ्यावं.
माझ्या बापाच्या पायामध्ये घुरून घुरून कुराकाच्या गळ्यामध्ये बांधलंस की तू.
माय तू गुराख्याच्या गळ्यामध्येच बांधायसारखी आहेस माय, एवढी बी गुणाची नाहीस. बरं आहे की तुला गुराखीच.
मग तुम्हाला नाही का इतका पण चरबट, किती चरबटवाणी बोलता तुम्ही. तुमच्या नाकाच्या शेंड्याला हाय का आहे बघा नाक.
मयो काय बोलत या
तुझा नाकाचा शेंडा तुला येत आहे का बोलायला? होय
मला नाही बोलणार नाही, मला बोलायला आला का ते पण मी नाही चुरू
आळ्या खारगोडा डोळ्या.
हो,
चुरू बोलते, तुमच्या नाही नाहीत की पण.
म्हणूनच म्हणलं येत आहे का बोलायला पुरतं उरतं.
माय खरंच आहेस तू, लय चुरू चुरू बोलतीस.
तुम्ही नाही दुसऱ्याच्या घरामध्ये कळ लावायला येतात की.
मग त्या जानू मावशी खरं बोलतात म्हणून मी खरं बोलते.
मला काय माहिती माय, एखाद्या भिकाऱ्याची केली असती तर चांगलं झालं असतं. ही घरची केली तर काय माय माझ्या डोक्याला काय काय हाय गे माय, सारखं मला भांडायलेली असती या.
भाडकुदळ जन्म होता का काय तिचा देवानं घातलेला काय माहिती माय.
होय माय, मला तर तसंच वाटतंय.
तुमच्या नाही आहे का घरामध्ये कळ लावायला जन्म घेतलाय काय की तुम्ही?
हो बघा तशी बोलते नाही का तिच्या दोन्ही जाबाडामध्ये बोट घालून असे टरटरा फाडावे.
मी काय मग तेव्हा काय झोपे जाईन का?
म्हणूनच आता पडली होती दोन्ही झुटे धरले तवा.
हो, तुमच्या असं फाडून टरटर फाडीन की.
हो फाड बरं फाड.
गाबासा मला हसू नका.
काय
हसाय काय झालं? मी काय हसाय लागले का? फाड म्हणून आले की तुझ्याकडे.
तुमच्या जिभेच्या शेंडा कचकच कापून घेऊन कैची ना.
नंतर घे घे, हा
माय माय ओ काय बोलत मावशी का
गाबासा माय
घे जिबीचा शेंडा घे. काय तुला करायचंय ती कर.
इथं मला काम करायला आणलं, सोय डोंगर इथं काम करायला आणलं. माझ्या बापाच्या पाया पडू पडू आता मी काय करत असते, टीचरवरी करून झोपत असते.
मयो, हिला लाज तरी वाटते का असं बोलायला?
मग तिला लाजाची तिची ओळख आहे का?
तुमच्या दोघीला लय आहे का लाज? लाजला नजन बांधलाय बोज्या.
बया हाय का हिला लाज ना लाज यान बांधलाय बोजा नाही का हिचा नरड दाबावा असा कचकचा धरून द्या दुपारा.
माझं नजर दाबतात का? मी जाईन आणि पोलीस स्टेशन मध्ये तुमची केस काही हुंडा बळीची पण ती कळलं का? झरणीची आहे मी, झरणीची.
हो
कशाची?
जरणीची कसली जरणी असती या?
बघा माय मावशी, तिला माहित तरी आहे का झरणी म्हणजे काय? सांग बरं झरणी म्हणजे काय?
तुम्हाला माहित आहे का आधी?
माय येणार जायना ना आलेला पाहुणा जळून का खायना.
तुम्ही नाही दळून खातात की चांगलं चांगलं दोन्ही हाताने गुटू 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 गुटू.
खातेस माय, तू नव्हतीस तेव्हा तर मी लई खाल्लेला हाया. तू आलीपासूनच माझ्या डोक्याला ताण झाला या. मला सारखं दवाखान्यामध्ये पळावं लागायलंय.
तुम्ही कशाला जायची उगाच बिनकामाची माझ्या बापाच्या पाया पाया पडू पडू.
अगं माय लय गुणाची होतीस म्हणून तुझ्या बापाच्या पाया पडले की माय माझ्या भावाच्या, नाहीतर कशाला पडले असते. हे असले भांडकुदळ सून माझ्या पदरात टाकली.
हा
तुम्ही पण भांडकुळदार हाय माय.
माय तू आल्यापासूनच मला बोलायचं
इतकी अगोदर असेल म्हणून काय माणसाला माहित असतंय.
आता तुम्ही मला वस्तू बोलतात का ग?
हो.
बघा माय, नाचन गौरी नाचणार आहे आता.
बघा ते.
ना तर बरं माझ्यासारखं नाही बोलायला लागला चुरू चुरू नकटीचा गुरु.
हो, लयच आटील येतोय तुला नाचायला.
अशा हॅलो का मग? Hello, hello, hello.
अगं डंगरे, मी आता आहे ना रील्स बनवायला चालू करणार आहे, ती पण गपक्यात आयफोन घेणार आहे. आयफोन 15 प्रो मॅक्स आहे ती.
घे माय. मोबाईल घेणार हाय माय मावशी. मोबाईल गपकीन आता कधी वाट लावतीस लाख दीड लाखाला.
माय, आता तर मोबाईल घ्यायचा म्हणाली, जानू मावशीची कड लागती आता मग तर.
कधी पेटवायचाय, कधी घ्यायचाय सांग मला.
पेटवायचा आहे की तुम्हाला काय दमधीर नाही का? मला आयफोन घ्यायचा आहे, पण कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे ती मला काहीच कळायला नाही. कळलं का?
कुठल्या कंपनीचा?
मग कशाला घ्यायचा आहे, कशाला कळत नाही तर?
ते आठवावं लागेल की कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे आयफोन.
हा, तुला सालवर लागल आटवायला.
माय मावशी, आयफोन ही कंपनीच आहे. आयफोन मध्ये काय दुसरी कंपनी नाही. माय मावशी, मी येडी बिडी होईन वय हिच्या बोलण्यानं. चला आपली ती बिशी उचलू.
चला माहिती आपली भिशी उचलू.
चला, बाया थांबल्या असत्या.
काय तर.
बाई, आयफोन मी घ्यायले, पण कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे मला आता सर्च करून बघावं लागेल आता.